झुलेलाल चौक ते 100 फुटी जाणाऱ्या रस्त्यात अडवून जुन्या वादाचा राग मनात धरून सौरभ अशोक यादव वय 20 राहणार गजानन कॉलनी तिसरी गल्ली शामरावनगर सांगली याच्यावर कोणत्या तरी हत्याराने वार केल्याची घटना 27 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अजय अष्टेकर, अभि पवार, एक अनोळखी व्यक्ती पूर्ण नाव माहीत नाही, या तिघांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी आणि संशयित यांच्यात यापूर्वी वादावादी झाली होती. त्याचाच राग मनात धरून शुक्रवारी रात्री फिर्यादी हे झुलेलाल चौक ते 100 फुटी जाणाऱ्या रोडवरून जात असताना साई इंजिनिअरिंग जवळ संशयित तिघांनी मोटरसायकलवरून येऊन रस्त्यात फिर्यादीला अडवून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागलेत. संशयित अजय अष्टेकर आणि अभि पवार याने त्याच्याकडील लोखंडी हत्याराने फिर्यादीवर वार करून फिर्यादीला गंभीर जखमी केले, तर त्याच्यासोबत असलेल्या अनोळखी व्यक्तीने रस्त्यावरील विटा आणि दगडांनी फिर्यादीला मारहाण करून फिर्यादीला गंभीररित्या जखमी केले. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून 28 सप्टेंबर रोजी सकाळी 9:15 वाजता तिघांवरती पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मिरज तालुका देखरेख संघ बाबूराव माने कुंभार यांच्यासह सर्व सोसायटी सचिव अन्य मान्यवर उपस्थित होते.